नमस्कार, अंजली किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे झणझणीत असा पाटवडी रस्सा गावरान पद्धतीने आपण करतोय. तर त्याचं साहित्य बघा मी काय घेतलं इथं. इथं एक वाटी भरून मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे चाळून. इथं कांदा लसूण खोबऱ्याचा पहिल्या व्हिडिओमध्ये हा मसाला दाखवला आहे मी, तो मसाला काळा घेतलाय. इथं मीठ घेतलंय. इथं आपल्याला वडीसाठी मिरची आणि लसूण लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे. इथं तेल घेतलंय. इथं धना पावडर आहे, इथं गोडा मसाला आहे आपला. इथं हे दोन्ही, हा मिरची पावडर पण ही घरचीच आहे आपली, मसाला आहे हा. इथं हळद घेतली, जिरं आणि पाणी. सगळ्यात आधी आपण मिक्सरमध्ये ह्या मिरच्या आणि लसूण हे सगळं वाटण आपण जरा थोडा भरडा काढून घ्यायचा आपल्याला. थोडंसं जिरं एकदा फिरवून घेते आपण. ही जिरं लसूण मिरची वाटून घेतली आहे आपली छान तापली, तेल टाकून घेते. तेलामध्येच आपण हे वाटलेली मिरची वगैरे टाकून घेतोय. त्यातच आपण थोडी हळद टाकतोय. आणि तेलातच आपण थोडं पाणी ओतणार आहे. टाकून घेऊ एक चमचाभर. आता पाणी आपलं छान हे उकळले आदन आपलं. आता आपण हे पीठ वरून टाकतोय. कोथिंबीर टाकते मी. अशा पद्धतीने आपण हे हटून घेणार आहे, कालवून टाकायचं नाही आपल्याला, असं हटवूनच टाकलं जातं हे वड्यांसाठी. छान असा गोळा तयार झाला पाहिजे आपला त्याचा, म्हणजे आपल्याला वड्या थापायला सोपं जातं.
तीन मिनिटं फक्त आपण झाकण टाकू ह्याच्यावर. आता वडी थापणीसाठी हे ताट मी पालथे टाकून घेतले. हे मस्त तेल लावू त्याला. बघा मस्त घट्ट झाले एकदम. आता हे मस्त एक जागी गोळा झालाय छान. आता मस्त हे शिजले आपलं. आता आपण काढून घेऊया इथं गरम गरमच मस्त हा गोळा. बघा थोडंसं पाणी घेते वाटीमध्ये आणि पाण्याचा हात घेऊन आपण हे मस्त असं थापून घेणार आहे. थोडं भाजतं पण सहन करायचं असतं. असे चटके सहन केल्याशिवाय कुठला पदार्थ होत नाही. चटके तर पहिले घ्यावे लागतात संसारात, त्याशिवाय काहीच होत नाही. चटके घेतले की संसार छान करता येतो. त्यामुळे स्व चटका हा बसलाच पाहिजे बाईच्या जातीला मस्त असा, त्याशिवाय तिला सुगरण होता येत नाही असं आहे. गरम आहे खूप. अशा पद्धतीने आता आपण हे मस्त थापून घेतले. आता पातेलं छान तापलंय आपलं. तेल टाकून घेते मी ह्याच्यामध्ये. प्रथम आपण ह्याच्यात तिखट टाकूया. मस्त आता आपण हा वाटलेला जो मसाला आहे आपला तो टाकते. ह्या मसाल्याची लिंक तुम्हाला मी पाठवते कशा पद्धतीने बनवला आहे तो. गोडा मसाला टाकते, थोडा हळद टाकते, इथं धना पावडर आहे आपली ते टाकते. सगळे मसाले आपले टाकून झाले. आपला झालेला आहे तयार. मस्त परतलाय, तेल सुटले. त्यात आपण पाणी घालून घेऊया थोडं. मस्त तरी आली आपल्या मसाल्याला. टाकूया चवीनुसार, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही खारट आणि मीठ टाकू शकता. आता ह्याला छान असं उकळू द्यायचं आपण एक पाच सहा मिनिटं. आता आपला पाटोळ्याचा रस्सा जरा उकळतोय तोपर्यंत आपण वड्या कापून घेऊ. गॅस बारीक करू थोडासा.
मस्त अशा वड्या कापून घेऊया. अगदी भाजीला काही नसेल तर तुम्ही पटकन हे करू शकता. खूप सोपं आहे, जास्त त्रास नाही, काही नाही आणि छान पण लागतो भाजीसोबत जेवायला. मस्त कांदा वगैरे घेतला, मस्त आपल्या आता अशा वड्या मी तयार केल्यात बघा. खूप पटकन अशा ह्या वड्या होतात. अशा पद्धतीने ह्या पाटवड्या मी तयार केल्यात बघा. खूप छान पण आकार आलाय, मस्त झाल्यात, पटकन झाल्यात. आता आपला रस्सा होतो इकडं. हम्म, मस्त आपला आता हा रस्सा तयार झालेला आहे, छान असा. आता अशा पद्धतीने आपला हा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण ह्यात ह्या वड्या सोडून देणार आहे मस्त. तर असा मी गावरान पद्धतीने हा पाटवडी रस्सा तयार केलाय बघा. तर मी अशा पद्धतीने पाटवडी आणि रस्सा तयार केलेला आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने घरी करून बघा, खूप छान लागतो भाकरीसोबत, भातासोबत. आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटतोय तो.